नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूरवर. नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष आहेत आपल्या सोलापूरचे, ते आपल्या नटरंग राजकारणामध्ये आलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची रणनीती कशी असणार आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. नमस्कार, दैनिक जनमत नटरंग राजकारणाच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाची रणनीती कशी असणार आहे, ज्या प्रभागामध्ये तुमचे कॅन्डिडेट आहेत त्या प्रभागामध्ये?
आता प्रभागात आत्ताच आज आमची आघाडी झालेली आहे. आमच्या वाट्याला 20च उमेदवार आलेले आहेत. आम्ही संख्याबळावर न जाता पुरोगामी विचाराचे सगळी मतं एक गट्टा एकत्रित असावेत आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल तर मत विभागणी होऊ नये यासाठी आम्ही सगळ्यांनीच चार चार पाऊल मागून घेऊन ही आज आघाडी केलेली आहे. त्यात काँग्रेस आहे, कम्युनिस्ट आहे, आम्ही आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे. आता ज्या 20 जागा आम्हाला आलेल्या आहेत त्या कशा निवडून आणायच्या बाबतीत आमचे सहकारी सगळ्यांना मिळून आम्ही एक प्रचाराची यंत्रणा राबवणार आहोत. आघाडी तर आहेच महाविकास आघाडी, परंतु शेवटी प्रत्येकाला आपल्या आपल्या उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने आमची व्यूहरचना तयार आहे.
मला सांगा भैया, गादेकर असतील किंवा नाना काळे असतील, हे मैत्री होती दोघांची आणि एका गल्लीत तुम्ही राहिलेले आहेत. ते भाजपामध्ये गेले, अजून त्यांच्या युतीसाठी तिकडं तारंबळ चालू आहे, एकमेकाचे रस्सीखेच चालू आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, कसं आहे, मित्र आम्ही आहोतच, आधी होतो आता पण आहे. मैत्री आपल्या जागी, परंतु राजकीय भूमिका त्यांनी वेगळी घेतलेली आहे. त्यांच्या सोयीला त्यांना योग्य वाटेल ते करायला त्यांना अधिकार आहे. राहता राहिला त्यांना काय करायचं आहे ते ते निर्णय घेतील. तिथं त्यांची आघाडी होईल न होईल हा माझा विषय नाही, परंतु जे काही उमेदवार आम्ही देऊ त्यांच्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीचा लढा उभा करू. आम्ही उमेदवार बघत नाही, आम्ही भारतीय जनता पक्ष ह्याच्या विरोधात लढतोय.
मला सांगा, महेश भैयानी कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये उमेदवार देणार आहेत?
असं नाही, सगळीकडेच देणार आहेत. आता 20 घेतलेले आहेत, कुठल्या प्रभागात 4 आहेत, कुठं 2 आहेत, कुठं 1 आहे, असं वेगवेगळ्या प्रभागात आहेत. त्यात आत्ता आम्ही नावाची घोषणा केलेलीच नाही. आम्ही आत्ता घोषणा केली आहे ती आकड्याची केली आहे की आम्हाला 20 जागा, 30 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला, 45 जागा काँग्रेसला, 7 जागा आडम मास्तर साहेबाच्या कम्युनिस्ट पक्षाला. आता कुठली जागा कुणाचे त्या बाबतीत आम्ही अजून बसणार होतो ते सगळं.
तुम्ही सगळेजण एकत्र आलात आणि MIM पक्षाला वाऱ्यावर टाकून दिलं, काय नेमकं ह्याच्या मागचं भानगड?
नाही, MIM असू द्या किंवा जे एक्स्ट्रीम विचाराचे, म्हणजे टोकाच्या विचाराची जी विचारधारा आहे, मग ती हिंदू धर्मातल्या पक्षाची असू द्या, मुस्लिम धर्मातल्या पक्षाची असू द्या, त्यांच्याशी आम्ही दोन हात लांबच राहतो. कारण आम्ही सर्व धर्म समभाव मानणारी आणि शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय की 18 पगड जातीला घेऊन जायचं आहे. त्यामुळे आम्ही जे सॉफ्ट सगळ्याला घेऊन जातील अशा पक्षाची आघाडी करून आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय. आम्ही एक्स्ट्रीम हिंदूचा, मी पण हिंदू आहे, मला त्याचा अभिमान आहे, परंतु दुसऱ्याचा द्वेष करायचं हा मला अधिकार कोणी दिला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात सगळ्याला समानता आहे. त्यामुळं आम्हाला संविधानाप्रमाणे दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे लोक आहोत. आम्ही त्या अनुषंगाने हे चारही पक्ष आम्ही मिळून एकत्र लढणार आहोत, ना की एक्स्ट्रीम भाजपच्या सारखं आणि एक्स्ट्रीम MIM सारखं.
MIM जर स्वतंत्र लढली त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो 100%?
नाही, आता काय कुणाला कुणाचा फायदा होतो जनता ठरवेल ना. आता आपण पाहिलं असेल, म्हणतात लोक की MIM मुळे भारतीय जनता पक्षाला फायदा होतो, पण असं नाही आहे. हे निवडणूक कार्यकर्त्यांची आहे का, आणि कार्यकर्ता हा तिथं कसा काम करतो त्याच्यावर बरेचसं डिपेंड करतोय. हे पक्षीय याच्यात कमी असते सहभाग, व्यक्तीवर अवलंबून आहे.
वंचित
वंचितचा प्रस्ताव आला होता, परंतु आमच्या ह्याच्यातच एवढ्या सगळ्याला जागा कमी मिळायला लागल्यानंतर आणि त्यांची मागणी थोडी मोठी असल्यामुळं मग आम्ही चौघं एकत्र आलो.
मला भाऊ, जिथं काँग्रेस असेल किंवा MIMचं जे प्रभाग आहेत, बहुभाषिक मुस्लिम समाज आहे आणि तिथं MIMचे कॅन्डिडेट आहेत. एक्झाम्पल प्रभाग 20,
14,
14 ह्या ठिकाणी काँग्रेसची बी ताकद आहे आणि MIMची बी ताकद आहे आणि त्या ठिकाणी मैत्री सगळ्यात महत्वाचं. आता बाबा मिस्त्री असेल, तोफिक शेख असेल किंवा मैत्री, त्या मैत्रीमुळे कॅन्डिडेट
राजकारणात मैत्री नसते. राजकारणात काय राजकारणात मैत्री असं काय, राजकारणात मैत्री वगैरे काय नाही. सगळेच पक्षातले आम्ही एकमेकाचे सगळे चांगले सौहार्दाचे संबंध असतात. मग भारतीय जनता पक्षाला आम्ही राजकीय विरोधक आज मानतो, मग त्या थोडे आमचे दुश्मन आहेत असं नाही. व्यक्तिगत पातळीवर आम्ही सगळे एकमेकाचे मित्र असतो, परंतु वैचारिक लढाई ही वैचारिक लढाईच्या वेळेस मित्र नसतो, त्या विचाराच्या आपले आपले विचार घेऊन आम्ही समोर जातो आमच्या उमेदवाराला घेऊन.
मला सांगा, गादेकर पूर्वी शहराध्यक्ष नव्हते, संकटात आल्यावरच पक्षाला गादेकर मिळतेत का?
नाही, असं असं नाही आहे. काही दोन संघटना थोडी आमची कमकुवत झाली आहे, नाही असं नाही, कारण चुकीचं काही व्यक्तींच्या हातात पक्ष गेला. परंतु ठीक आहे, आर्थिक अडचणीच्या काळात जरी मला दिला असेल पक्षाने जबाबदारी, तर आम्ही पवार साहेबांचे पाईक आहेत. शरद पवार साहेबांना आम्ही आमचे दैवत मानतो. त्यांनी दिलेली जबाबदारी आम्ही चांगल्या पद्धतीने प्ले करू, निभावून नेऊ.
सपाटे साहेब आंदोलनला बसले, कुठल्या प्रभागाचा विषय होता?
त्यांचं असं म्हणणं होतं की 6 नंबर प्रभाग आहे की तिथं मला तिकीट पाहिजे, म्हणजे त्यांना. तर तिथं काय होत होतं, आम्ही आघाडीत चर्चा करताना ज्या प्रभागात विद्यमान नगरसेवक ज्याचा असेल त्याला ती जागा सोडायची असं पहिला आमचं थंब रूल होता. त्याप्रमाणे त्या प्रभागात गणेश वानकर आहेत, जसं की इथं 15ला चेतन नरोटे आहेत. त्यामुळं ती जागा त्यांना सोडल्यामुळं त्यांना राग आला आणि त्या रागापोटी त्यांनी माझ्यावर राग व्यक्त करून ते उपोषण केलं. उपोषण करायचा लोकशाहीत त्यांना अधिकार आहे, परंतु पक्षाची बदनामी होईल असं काय करू नये. आणि खरं तर त्यांचं निलंबन, त्यांची ती अश्लील चित्रफीत होती ना, त्याच्यामुळे त्यांची इतकी बदनामी झाली होती, त्यांना पक्षाने निलंबित केलं होतं. पण तरी पण त्यांना पक्षाने निलंबित काढून घेतलं आणि घेतल्यावर एक दिवसातच ते आले आणि थेट तिथंच उपोषणालाच बसले. म्हणजे कामापेक्षा त्यांना फक्त मी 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 असा त्यांचा स्वभाव आहे. आणि ते इकडं का बसले आत्ता मला कळतं की त्यांचं पुतण्या, ज्याला आम्ही तिकीट देऊ केलं होतं, आम्ही घोषणा पण केली होती, आणि तो तिकडं कुठल्या दुसऱ्या पक्षात जातो त्याच वेळी. म्हणजे कदाचित ते झाकण्यासाठी पण उपोषण केलं असावं, माहित नाही मला.
भैया, आता मला सांगा, काय मोजकेच प्रभागात 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 12, 11, 18, 19, 23 आणि 24 या प्रभागामध्ये भाजपाची वलाई आहे.
नाही, भारतीय
भाजपाची वलाई आहे. तिकडं 50-50 जण इच्छुक आहेत भाजपामध्ये. हे जे आता आपण वातावरण बघताय की एक आमदार इकडं जायचं किंवा तिकडं जायचं, हे भातुकलीचा खेळ करा लागलेत का कार्यकर्त्याबरोबर?
नाही, कार्यकर्त्याला आता काय झालं, अपेक्षा वाढल्यात. कार्यकर्त्यांना वाटतं की तिथं प्रचंड रसद मिळेल, आणि सध्या केंद्रात राज्यात सत्ता असल्यामुळं आणि सत्तेचा कसा वापर करायचा ते भारतीय जनता पक्षाला माहीत असल्यामुळं कार्यकर्त्याचा ओढा आहे, नाही असं नाही. आणि ते सुद्धा कुठल्याही पक्षातल्या लोकाला इन्कमिंग करून घेऊन ते स्वतःच्या पक्षातल्या लोकाला का बरं ते घेत आहेत मला माहीत नाही. त्यांच्याकडे बरेचसे सक्षम उमेदवार असताना काँग्रेसमधून असेल, आमच्या राष्ट्रवादीतून असेल, सगळ्यांना घेतात ते. पण तिकीट शेवटी एका जागेला एकालाच देणार आहेत. त्या दिवशी ज्यावेळेस देईल 3च्या नंतर आणि उरलेल्या उमेदवाराला कळेल सक्षम की मला तिकीट मिळालं नाही, त्याचा जो स्फोट होईल, त्याची जी रिॲक्शन येईल, त्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला त्याच्यात फटका बसण्याची दाट शक्यता आहे.
दाट शक्यता म्हणजे रिप्लेमध्ये दाट शक्यता आहे, फटका बसू शकतो, बरोबर?
बरोबर.
मला सांगा भैया, येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये तुम्ही असणार आहेत, सगळेजणच असणार आहेत. मग ज्या नगरसेवकाला म्हणजे ज्या प्रभागामध्ये काँग्रेस असेल, कम्युनिस्ट पक्ष असेल, तो तो नगरसेवक म्हणून जर प्रभागात उभारला तर तो मग दुसऱ्या प्रभागामध्ये लक्ष कसं घालणार?
नाही नाही, काय आहे, यातले काय आमच्या पक्षाचे आता जसं की चेतन नरोटे, ते पक्षाचे अध्यक्ष पण आहेत काँग्रेस आणि उमेदवार पण आहेत. त्यावेळी पक्षाची जबाबदारी तात्पुरती प्रभारी म्हणून कोणाला तर देतील ते. पक्षाचं काम संघटनात्मक असतं. उमेदवार स्वतः लढतो, तो यंत्रणा करूनच लढतो. त्याची बूथ कमिटी, त्याची बूथची यंत्रणा, त्याच्या प्रभागात काय त्याला कमी जास्त आहे हे तयारी करत असतात सगळे उमेदवार. त्यामुळे ह्याचा संघटना काय करते, त्यांच्या प्रचाराला राबणे, त्यांचं प्रचार साहित्य पोहोचवणे, लोकांपर्यंत पोहोचणे हे गोष्ट संघटनेचं काम आहे. त्याला पूरक मदत करणे हे संघटनेचं काम आहे.
मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये भैयाचे आवडते प्रभाग कुठले कुठले आहेत? म्हणजे तुम्ही तिथं इंटरेस्ट देऊन ते कॅन्डिडेट बाहेर काढू शकता.
नाही, असं लोकांना काय वाटते ते ठरवतील. लोकांच्या मताचा आम्ही आदर करतोय. मला सोलापूर शहरातले सगळेच जे 20 उमेदवार दिलेत ते सगळेच माझ्या आवडीचे आहेत. अजून 10-20 होते, परंतु ते आघाडीत सगळ्यांना तिकीट मिळू शकलं नाही. मी प्रयत्न केला, सगळ्या त्यांनी शिवसेनेने केला, काँग्रेसने केला, पण शेवटी प्रत्येकाला त्याग करावाच लागतो. कारण आघाडी होताना जागा 102 आहेत, मागणी होती 200ची. मग शेवटी प्रत्येकाला अर्ध आपलं हक्क सोडावा लागलेला आहे. आणि आम्ही माझ्या आवडीचे असं काय स्पेसिफिक नाही, जिथं निवडून येऊ शकतो तिथं आम्ही प्रयत्न करणार आणि सगळेच उमेदवार निवडून आणायचा आम्ही प्रयत्न करणार. शेवटी जनता जनार्दन ठरवेल कुणाला निवडून द्यायचं. पण एक मात्र निश्चित आहे, एक भारतीय जनता पक्षाची जी आज बजबजपुरी आहे आणि कार्यकर्त्याला घेऊन हे वेठ म्हणजे एवढं एक एक सक्षम उमेदवार त्यांच्याकडे चार चार आहेत.
ते आमच्याकडे घेतलेले आहेत. ह्या सगळ्या जे गोष्टी चालू आहेत त्यांना त्याचं बुमरँग म्हणू आपण, ते निश्चितपणे उलटू शकते.
भैया म्हणाले की जे सक्षम आहेत, ते सगळेच सक्षम आहेत, ते त्यांना उलटून पडू शकते.
हो, नाराज एखादा पक्ष शिस्तीमुळे गप्प बसेल, एखादा काय करेल, निघून जाईल गावाला, पण एक दोघं उरलेले तर बंड करतील ना, आणि ते त्या उमेदवारांना मदतच करतील असं काय नाही. त्यामुळे त्यांना त्रास आहे. का घेतले ते, त्यांची स्ट्रॅटेजी काय, हे मला थोडं समजण्याच्या पलीकडे.
धन्यवाद भाऊ. दैनिक जनमतच्या नटरंग राजकारणामध्ये आपण खूप काय चांगली माहिती दिली. महेश भैया म्हणाले की येणाऱ्या निवडणुकीमध्ये गुमराम, गुमराम ना?
बुमरँग.
गुमरँग, गुमरँग होईल असं हे म्हणतात. बघूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये गुमरँग कसं होणार आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.